मी गौरव आळणे, सेवानंद विद्यालय महादुल्याचा माजी विद्यार्थी. गेट टुगेदर, पुनर्भेट हे शब्द तुम्ही नेहमीच ऐकले असतील आणि ऐकण्यात असतील. असाच एक गेट टुगेदर आम्ही साजरा केला, तोही चाळीस वर्षानंतर, म्हणजे चाळीसावा पुनर्भेट कार्यक्रम. या कार्यक्रमाचे आगळं वेगळं वैशिष्ट्य हे होतं की आम्ही लहानपणी नववा अ आणि नववा ब वर्गाचे एकत्र येऊन एस एस सी एकोणीसशे पंच्याऐंशीला पासआउट झाल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही विद्यार्थी गेलो. तर ते विद्यार्थी कुणी दिल्लीला, कुणी रायपूरला, कुणी मुंबईला, कुणी अजून कुठे, असे गेल्यानंतर चाळीसव्या वर्षी आम्ही एकत्र येत हा कार्यक्रम साजरा केला. या ठिकाणी आम्ही नुसते चाळीस जणच नाही, तर त्यांच्यासोबत त्यांचे पती पत्नी हे पण या कार्यक्रमात सहभागी झाले. सहभोजनाचा आनंद तर खूपच वेगळा होता. ज्या जसे आम्ही तत्कालीन टिफिन खात होतो, तत्कालीन खेळत होतो, बागडत होतो, परत त्या आठवणींना उजाळा आम्ही या ठिकाणी दिला. आम्ही सोबत गीत, नृत्य, जोक्स, कथा, कॉमेडी हे सगळ्या प्रकारचा समावेश या ठिकाणी आम्ही केला. ही जी मोमेंटो दिसते आहे, या मोमेंटोमध्ये आयरीन बोश ह्या संस्थापिका आहेत शाळेच्या. या संस्थापिकेच्या कर्तृत्वानं, अमेरिकेच्या आहेत, त्यांच्या कर्तृत्वातून या शाळेचा उगम झाला आणि आम्हा आज आम्ही मोठे झालो, कधीही न विसरणारे. मित्रांनो, हा व्हिडिओद्वारे हे सांगायचं आहे की अशा जुन्या आठवणींना तुम्ही उजाळा देत तुमच्या शाळेतल्या जीवनाला एक आनंददायी तुम्ही प्रसंग करू शकता. आणि विशेष म्हणजे आम्हाला आपल्याला हे संदेश द्यायचा आहे की समाजामध्ये आपण वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत करावा. त्याकरिता आगळ्या वेगळ्या प्रकारचं आम्ही उद्घाटन पण केलं होतं. एक चमत्कारिक पद्धतीने दीप प्रज्वलन केलं आणि त्यामागे विज्ञान कसं दडलेलं आहे ते आम्ही सांगितलं. मित्रांनो, आम्हाला आनंद असा वाटतोय की आम्ही परत परत भेटत जाऊ आणि पुढच्या व्हिडिओमध्ये परत परत तुम्हाला नवीन काहीतरी घेऊन येऊ.